आलोय काले या गावात. आपले कालेगावचे सुपुत्र माननीय हिंदकेसरी संभाजी पाटील आबा यांच्या घरी आलोय आपण आज. तुम्ही बघितलं असेल, गेले कित्येक वर्ष झालं आबा बैलगाडी क्षेत्रात आहेत. बैलगाडी क्षेत्रात आबा आतापर्यंत एक दहा ते पंधरा वेळापेक्षा पण जास्त हिंदकेसरी फक्त गाडीच्या ड्रायव्हरवरती झालेत ते. आणि बैल तर आबाने आतापर्यंत असे भरपूर घडवलेत की ज्या बैलांचं आपण नाव सांगायची गरज नाही. जे बैलगाडी क्षेत्रात आहे त्यांना माहितच आहे की बैलांची किती नावं आहेत आणि किती प्रकारची बैल आबांनी ही बैलगाडी हिंदकेसरीत केलेली आहेत म्हणून. तर आता एक परवा आपलं मैदान झालं होतं हिंदकेसरीचं मैदान. तर आदतच्या मैदानात आबांचा सुंदर म्हणून एक नवीनच बैल आता खरेदी झाले त्याला दोन ते तीन वर्ष, पण पहिल्याच मैदानात हिंदकेसरीला पेडगावला होता आणि पहिल्याच मैदानात राहून त्याने सहा नंबरचं बक्षीस केलं त्याच्यात. तर आपण आज त्याची मुलाखत घ्यायसाठी आलोय. आज बेंद्राचा सण आहे. काल या ठिकाणी बेंद्रा सण एकदम अतिशय उत्साहात साजरा केला जातो. एक पाच ते सहा दिवस बैलांना झोपलं जात नाही, त्यांची एक आराधना केली जाते, एक पूजा केली जाते त्यांची. त्याचबरोबर त्यांच्या गावची यात्रा पण असते, यात्रा पण होते त्यासोबत. तर आबा, तुमचं सर्वप्रथम स्वागत आहे आपलं. आणि आपला सुंदर जो पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात सहा नंबरचा मानकरी झाला त्याच्याबद्दल जरा सुंदर बद्दल एक माहिती सांगा तुम्ही की सुंदर म्हणजे आतापर्यंत किती वर्षाचा आहे?
नमस्कार. सुंदर आपण घेताना आदत घेतला, म्हणजे आदत वासरू घेतलं की आपल्यात आल्यापासून ते एक सहा महिन्यानंतर चालू झाला.
बर बर चालू झाला.
मग गेल्या वर्षापासून आदतला एक त्यानं दहा ते बारा फायनल आदतची घेतली हम्म.
घेतले ते.
आणि आपण हे पेडगावचं मैदान केलं, ती वाजरचं गणेश म्हणून त्यांचं एक वासरू आहे.
बरोबर. बर
हा, गारडीच्या त्या वासरावर आपण तिथं फायनलला राहिलो, सहा नंबरचा मानकरी ठरला.
बर राहिलं. आता ती पेडगावच्या मैदानात जे आपला आदत झालं होतं ती पायऱ्या कसा का जुळून आलता? म्हणजे त्याच्या अगोदर आपला
ते पायरा आपला जुळून आला म्हणजे कसं आपला बैल आदतला टॉपला पळतो की आपल्याला काय जायला लागत नाही.
बरोबर बरोबर जायला लागत ना.
ते माणसं असते की बाबा कुठला बैल आपली गाडी राहील, अशा इथून ते पायरा आपला झाला होता की आपल्याला ह्या बैलावर ज्यांनी ज्यांनी वासरं गाठली ती फायनललाच राहिली.
बरोबर. बर बरोबर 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 बरोबर
त्याला सुद्धा खात्री होती की हे बैल मिळाला की आपण फायनलला हजार गाड्या सुद्धा राहणार तिथं. अशा इथून पायरा ते झालेला होता.
बरोबर बरोबर. म्हणजे आता काय आहे की आदतच्या मैदानात जर आपण बघायला गेलं तर भरपूर बैल आले होते, म्हणजे चांगले नाव केलेले बैल आले होते.
हो, सगळी सगळी बैल होती.
आणि आपलं मला वाटतं पहिलंच मैदान असेल आदतसाठी
हा, आदतसाठी म्हणजे मोठं मैदान पहिलंच. हा, हिंद केसरीला म्हणजे पहिलाच आदत त्यानं लय घेतली बी.
हिंदकेसरी मैदानात घेतले ते
पण आज मोठ्या मैदानात म्हणलं तर पेडगाव
पेडगावचंच मैदान. तर दुसरं एक मला असं विचारायचं होतं की मी पण भरपूर मैदान बघितले त्याची, तर शक्यतो तो आदतचाच बैल घेऊन पळतो, मग आदतच्या बैलसाठी का असं काय?
की राहिलं. आदतला त्याला थोडे आठ गावल्या म्हणजे सुरुवातीपासून आपण आदतला हाणला, त्यामुळे जास्त वासराव लय पळतोय.
बर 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 बर
ओपनला बी पळतो नाही असं नाही, पण जास्त गती त्याला वासरा संग लय ओढूनच लावणार गाडी. हा, वासरांची.
वासरांच्या बरोबर. बरोबर बरोबर.
तर आता ही सुंदर आपण बैल खरेदी कुठून केला होता का आपल्या घरचा वगैरे आहे असं काय?
खरेदी नाही नाही खरसुंडीत घेतला होता. हा, खरसुंडीत आदत वासरू घेतलं होतं.
खरसुंडीमध्ये घेतला होता आपण. बरं, मग त्यावेळी आपण ज्यावेळी घेतलं होतं त्यावेळी किती महिन्याचा होता, आता किती वर्षानंतर आपल्याकडे आहे वगैरे असं काय
आता तेव्हा आदत म्हणल्यानंतर तो एक दीड एक वर्षा दरम्यानचा होता घेताना.
होता?
हा, आणि आपल्यात आणून आता एक त्याला तीन चार वर्ष झाली.
झाले. मग तीन चार वर्ष आतापर्यंत त्याचे फायनल किती झाले असतील तरी?
हम्म, म्हणजे आता साईड ते फायनल एक दहा पंधरा झाली की त्याची. हा, दहा पंधरा फायनल झाली.
दहा ते पंधरा फायनल झाले असतील. मग असं तुम्हाला एक कोणतं वाटतंय का बाबा आदतच असं एखादं खोंड आपण घेऊन पळालो तर त्या मैदानात पण आपलं नाव होईल, असं काही तुमचं काय आहे का? काय असं
आतापर्यंत मी सगळी बैल आदत आणूनच एक नंबर केली.
केले ते?
हा, सगळी आतापर्यंत टोटली जी बैल आणली, पळाव वासर कोणाचं घेतलं नाही.
बरोबर बरोबर
ती सगळी वासरं घेऊन बैल. आता शिव खोंड आणलाय, शिव बिन पळाव आणलाय, पण आज शा बैलाला वरट्या घेत म्हणजे पळतोय आता बी, पण अजून अड्ड्यात नेलेला नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
अड्ड्यात नेल त्याची गुलालातच जाणार अशी खात्री आहे आपल्याला त्याची.
अड्ड्यात नेलेला नाही, गुलाला राहणार, खात्री आहे.
हा,
म्हणजे तुम्ही जर बघत असाल मित्रांनो तर विषय असा आहे की आबांची जी नजर वगैरे असेल, ते खोंड जरी पाहणार असेल किंवा नसेल जरी पाहणार तर खोंडाची बघण्याची नजर, तिची स्टाईल जी कोणती असेल, आपण ज्याप्रमाणे म्हणतो की शिपूट त्याची कशी पाहिजे, पायाच्या नक्या कशा पाहिजेत, भवरा कुठं पाहिजे, काय कुठं पाहिजे, हे सगळं जे काय असेल ते बघून करतात. आणि आतापर्यंत त्यांनी जेवढी पण बैल घेतले तर असा तयारमध्ये कोणता बैल घेतलेला नाही की जो बैल हिंद केसरीला राहिलाय किंवा कुठल्या मैदानात मोठा राहिला असं नाही.
नाही नाही, सगळी वासर वासर
वासराप्रमाणे एक छोटासा बैल घेऊन त्या बैलाची तयारी करतात, तयारी करून त्याच्या पाठीमागचं जे कष्ट असेल ते कष्ट सगळे घेते ते. त्याच्याबरोबर त्यांची टीम आहे, त्यांचा मुलगा आहे, ते सोन्याभाऊ आहेत, तर ते पण असतात की दुसरे आहेत ते पण असते त्याच्याबरोबर. तिकडं तात्या पण आलेत आज. तर दुसरी गोष्ट म्हणजे आबा की सुंदर आता आपला आदत घेऊन सगळे बैल पोहतो, तर ओपनचं असं कोणतं मैदान दिसेल का ज्या मैदानात ओपनच्या जोडीत सुंदर पळलं, असं कोणतं मैदान दिसेल का?
सुंदर ओपनला गेल्या वर्षी पळाला बी आहे, तीन चार मैदानला गाडी राहिली आहे तिची.
बर.
ओपनला हाणलाय.
बर.
विठ्ठल आबांचा नाग्या म्हणून बैल आहे, त्या संग आपण तीन अड्ड्यात राहिलोया.
बर. बर.
दोन नंबर झाली ती, तीन नंबर झाली.
बर.
फक्त आता इथून पुढं आपण जास्त ओपनलाच हाणणार आहे बैल.
बर.
हा, इथनं पुढं.
आता मला एक म्हणायचं होतं की नवी पिढी बैलगाडी क्षेत्राकडे सगळ्यात जास्त यायला लागली, म्हणजे अठरा ते पंचवीस वय तीस वयापर्यंत, तर ह्या मुलांनी ही नवी पिढी जर बैलगाडी क्षेत्रात आलं तर एक व्यवसाय म्हणून उतरावं का छंद म्हणून उतरावं, त्याच्याबद्दल काय सांगशाल तुम्ही?
नाही नाही, त्यातलं काय झालंय आता प्रत्येकाला काय वाटतंय घेईल ती वासरू पळेल, पण ती तसं नाही.
पळल पळल, तसं नाही,
प्रत्येक जण आता या नवीन पिढी तशी वर येण्यापेक्षा बुडल्या जास्त, म्हणजे कमी आली ती आता घ्यायची.
बुडले जास्त,
मग कोण चार चौघात वासरू घ्यायचं, ती पायऱ्यात नाही, त्याला वायदी द्यायची, अशात ती लोक कमी झाली.
बरोबर,
सगळ्यालाच ही जुळतं असं बी नाही, सगळीच बैल पळती ते असं बी काही नाही.
नाही, बरोबर,
दहा ते एखादा पळणार. पण आता नवीन पिढीला कसं वाटतंय, आबाचा पळतोय मग आपला का पळू नये, अशा ह्या जे ते उतारतोय.
हम्म, आपला का पळत नाही. बरोबर.
पण हा बघित नाही त्याला काय केल्यावर काय होतं, घेताना काय पाहिजे किंवा पुढं पायऱ्याचं कसं होईल, बैल कुठला गाठला पाहिजे किंवा अड्डा कुठला केला, ही काय अजून डोक्यात कोणाच्या नाही.
म्हणजे त्याच्या पाठीमागचं कष्ट कोण बघत नाहीत बैलाच्या पाठीमागचं. हम्म. कसा जुळला पाहिजे. नाही.
त्याच्यामुळे जास्त ह्यात रिवर्स आली ते लोक
आता काय आहे की भरपूर माणसांची खरेदी वगैरे अशा मोठ्या होत्या ते काही मैदानात त्यांचं नंबर पण बसते ते काय मैदानात नाव पण कमी होतं.
होते त्या की.
तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगशील की जर खरेदी जर आपण मोठी केली तर मोठ्या खरेदीप्रमाणे राहिलं पाहिजे काय असं?
आज मोठी खरेदी करताना कसं आहे, माणूस बी मोठा आहे, तो तो नावा करता करतोय, तो काय असा खेळगडी आहे.
बरोबर. बरोबर बरोबर. खेळ म्हणून नाही.
म्हणजे शेवटी कसं आहे, आज मोठी रकमेचा बैल दहा लाख पंधरा लाख ही खास नादा करता बैल आहे, पण तसा तो पायरा बी जास्त नाही होतो.
नाही अदा करतात होतो. बरोबर बरोबर.
आज पंधरा लाखाचा बैल घेताना ती पार्टी अशी म्हणत नाही की हलका बैल घालायला, काय ह्यानं ती पायरा करून ती गाडी फायनलला राखून एक नंबर करणारी लोक आहेत.
हलका बैल घाला. बरोबर बरोबर.
तशी नवीन पिढीला ती जुळतंय का? जुळत नाही.
नवीन पुढे नाही.
बैल कुठला तरी घालणार, गाडी लागत नाही.
बरोबर.
मी एक दोन मैदान केलं की त्यांचं ती मन कच्चा होतंय, ती रवश येते ती.
बरोबर बरोबर बरोबर.
तशी मोठी लोक रिवश याची नाही काय का, तर त्याच्या बेतानं पायरं त्यांचं होईत जाते, ते बैल उजेडातच जातो या.
हम्म. होत जाते ते. बरोबर. आता मला एक म्हणायचं होतं की आपलं सुंदर भरपूर बैल असतील आदतची जी उजेडात आणले ते, म्हणजे भरपूर अशी बैल आहेत की ज्या बैलांची
हो, आज त्याच्यावर आपण जी उजेडात आणली का नाही, काय लोकांनी बैल एक सहा ते सात खोंड विकली ती, कोणी पाच लाखाने ऐकलाय, कोणी चार लाखाने ऐकलाय, कोणी सात लाखाने ऐकलाय.
विकलीत पण
आपल्या बैलामुळे त्यांचं चार रुपये झाली ती ती माणसं खुश आहेत की बाबा ह्या बैलामुळे आमचं कुठेतरी परपंचात चार रुपये मिळाला आपल्याला.
चांगले झाले ते, खुश आहेत होते ते. म्हणजे तुम्ही जर बघत असाल तर ह्याच्या पाठीमागे एक थोडक्यात जर आपण समाजकार्य म्हणून मित्रांनो बघत असतोय की बैलगाडी क्षेत्र हे कसं आहे की आबांनी जसं सांगितलं की ह्याच्यात एक व्यवसाय म्हणून त्याच्यात जाणं हे चुकीचा मार्ग आहे. जर तुम्ही छंद म्हणून जर गेला असाल त्याच्यात तर चांगली गोष्ट आहे.
चुकीचं आहे.
आणि आबांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांनी आतापर्यंत असे कित्येक बैल आहेत जे कराड भागातले असतील, ओंड भागातले असतील, विंग भागातले असतील, ज्या बैलांचं कुठं नावही नव्हतं अशा बैलांना त्यांनी आदतमधले बैल घेऊन त्या बैलांचं नाव केलंय आणि उत्कृष्ट प्रकारचे त्यांना बैलांना विक्रमी खरेदी पण करून दिली आणि विक्रमी विक्री पण करून दिले त्यांनी.
खरेदी केली
तर आतापर्यंत आपल्या सुंदरला वगैरे काय अशी मागणी वगैरे आबा आली होती काय हो? आता पेडगावचं आपलं मैदान झालं त्यावेळी वगैरे.
आपल्या बाय नाही, मागणी येण्यापेक्षा कसं आहे, ज्या भावाला बैल द्यायचा आहे त्यालाच मागणी होती.
बरोबर बरोबर.
आपलं डोक्यातच नाही कधी की कोणापाशी आपण मांडलेलंच नाही की आपला सुंदर विकायचा आहे.
डोक्यात नाही. नाही तरी पण जर ज्यावेळी आपलं मैदान वगैरे झालं त्यावेळी असं काय झालं होतं का की सुंदर द्यायचं का आबा म्हणून असं काय?
विचार देते की विचार देते की नाही नाही असं पेडगावच्या आधीपासून जी विचारित होती ती चार पाच लाख रुपयेपर्यंत तिची मागणी झालेली होती याच्या माग, फक्त आपल्या शब्द गेलेला नाही की आपला बैल विकायचा.
बर. बरोबर. माग शब्द द्यायचंय म्हणून असं.
हा, त्याच्यामुळे जास्त गिरायक त्याच्यानंतर कधी आपल्याकडं आलेलं नाही.
हा नाही आलं. मग आता पेडगावचं आपलं मैदान वगैरे झालं त्याच्यानंतर वगैरे काय असं काय आलता कोणाचा फोन वगैरे की आबा तुम्हाला जर द्यायचा असेल सांगा किंवा भविष्यात जरी द्यायचा असेल तर यात सांगा.
त्या नाही नाही त्याच्यानंतर नाही, तसं काय नाही झालं, नाही झालं.
नाही त्याच्याबद्दल काय.
आता ही जी नवीन आपली खरेदी केली तुम्ही, त्या नवीन खरेदीबद्दल म्हणजे काय सांगशील?
हम्म.
म्हणजे खरेदी करताना आता
आपण तो बघूनच घेतानाच घेतलेला आहे की वासरूच घेतलंय आपण बिनपळीवता.
घेतलेला आहे, बरोबर.
तो घेतलाय कशाला की ह्यो पुढं आपल्या कामाचा निघणार आणि ते शंभर टक्के त्यातलं आहे.
बरोबर बरोबर.
आपण फेरा दिल्या दिल्याच कळालंय की आपल्याला ह्यो काय करणार आहे.
काय करणार आहे ते.
या चालू सीझनला ते फायनलचाच बैल होतोय आपल्या.
बरोबर बरोबर.
हो,
म्हणजे चालू सीझनचा आता नवीन खरेदी, आबा त्याचं नाव काय?
त्याचं नाव पक्षी आहे.
पक्षा म्हणून आबांची जी एक नवीन खरेदी आहे आदतमध्ये, ती चालू सीझनला आता तुम्हाला पावसाळा दिसल्यानंतर दिसेल शंभर टक्के की आदत मैदानात किती असेल, म्हणजे आपली घरचीच गाडी शक्यतो पळल, सुंदरची आणि त्याची गाडी एकत्र पळल.
हा, घरची प- हा सुंदरची आणि तिच्या आदतला ह्या दोन्हीचीच पळेल का.
हा, मग त्यावेळी तुम्हाला दिसून येईल मित्रांनो की जो पक्ष आता घेतलेला आहे ते पक्ष नाव करणार का तर शंभर टक्के करणार, कारण आबाने आतापर्यंत भरपूर सारे बैल घेतले ते आणि असं कोणताच बैल झालेला नाही की जो आबांच्याकडे घेऊन त्याच्यात फेल वगैरे गेलाय किंवा काय झालंय असं. तर सुंदरची जी आपली जात वगैरे आहे ते जात कोणते आहे?
त्यो तसा बैल जातीला म्हणलं तर धनगल खिलार बैल म्हणते का ना, प्युअर जातीला त्यात मोडतोय.
बर, प्युअर जातीला, बर, धनगर खिलारमध्ये ज्यावेळी आपण खरेदी वगैरे केला होता त्यावेळी त्याचा तुम्ही फेरा वगैरे टाकून बघितला होता का बाजारात वगैरे जाऊन घेतला होता असा काय?
हा हा काय काय नाही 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 बाजार भरतोय खरसुंडीत आपण, म्हणजे फेरा नाही किंवा काय नाही, असा बाजारात बैल घेतलेला होता, एक त्याचं बघून घेतलाय की पुढं आपल्याला बैल कामात निघल ह्या हेतूतनं आपण ते घेतलेला आहे.
बरोबर, काहीच नाही. बरोबर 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 बरोबर.
हा.
म्हणजे तुम्ही जर बघत असाल तर ह्याच्यात वैशिष्ट्य एक सांगण्यासारखी चांगली गोष्ट आहे की बैलगाडी क्षेत्रातले ऐंशी टक्के लोक असे असते ते की ती फेरा वगैरे टाकून बघते, ते बैल जर गट पास केलेला असेल तर बघते, सेमी पास केलेला असेल तर बघते आणि त्याच्यानंतर बैल विकत घेते ते. पण आबांचं एक वैशिष्ट्य ह्याच्यात चांगलं आहे सांगण्यासारखं की कुठलेही मैदान असतील तर त्या ठिकाणी ते जात नाहीत किंवा मैदानात कोणता बैल वगैरे मागत नाहीत. जिथं कुठं बाजार असेल, सांगोला असेल किंवा कराडचा असेल किंवा मोठे कोणते बाजार असतील खरसुंडे वगैरे, तिथं जाणार, तिथं बैलाची पारख वगैरे करतात आणि तो पारखलेला बैल घेऊन त्याच्यातून ती बैल तयार करतात. तर ह्याच्यासाठी आता तालीम वगैरे काही तुम्ही दिली होती काही सुंदरसाठी वगैरे असं
सुन तालमी म्हणजे त्याच्या लहान वयात आपलं त्याला फेर बिर चालूच होतं आणि एकदा त्यातनं हे केला की पुन्हा अड्डच चालू केलं.
दिलं होतं? बरोबर.
हा,
मग तुमच्या असं लक्षात कसं काय आलं की म्हणजे सुंदरच जर आपण घेतला तर तो शंभर टक्के पळल, असं काय बघितलं होतं तुम्ही त्याच्यात नेमकं?
आपल्याला शंभर टक्के त्यातली पारखच आहे बैलातली.
नाही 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 बैलातली पारख म्हणजे अशी काय सांगितले पाहिजे तुम्ही की जेणेकरून तुम्ही ह्या प्रकारचा बैल बघा.
आपण जातगोत फक्त बघतो बैलाची, बैल खराब असू द्या कसा असू द्या, फक्त जातगोत आपल्याला तिची पसंत पडली की ते शंभर टक्के बैल पळेल असं आमच्या डोक्यात बसतं, त्याच्यावर आपण ते बैल घेतो.
बरोबर. बर. बरोबर.
हा,
घेतला त्याच्यातून. बरोबर बरोबर. तर आता सुंदरचं वय वगैरे किती आहे काय?
आता वय त्याचं असणार की अजून कडस दात आहे तर म्हणजे सहा ते सात वर्षाचा बैल झाला आहे.
बरोबर बरोबर. आता मी भरपूर इंस्टाग्रामचे व्हिडिओ वगैरे हे बघितले, तर तुम्ही जर बघशीला मित्रांनो तर सोन्याभाऊ आपल्या सोबत आहेत. सोन्याभाऊंचा एक आवडता बैल म्हणून खेडमास्तर म्हणून त्याचं सोन्याभाऊनी नाव ठेवलंय की सुंदर हा खेडमास्तर आहे बैल गाडी क्षेत्रातला.
तर सांगण्याची एक आणि अत्यंत गोष्ट मला एक चांगली वाटते की ज्या माणसांचं किंवा ज्या बैलांचं ज्यांची कोणाची असतील त्यांची नावं सकट नसतात मैदानात, तर सुंदरना अशा बैलांना एकत्रित घेऊन त्याच्याबरोबर पळून त्यांची नावं वगैरे केलेले आहेत. तर सोन्याभाऊ, आता तुम्ही बैलासोबत असताय, तर ही जे गुणवैशिष्ट्य जर सांगायचे गेलीत की महाराष्ट्राला तुम्ही काय गुणवैशिष्ट्य सांगशील की म्हणजे ह्या बैलाच्यात ही एक गुणवैशिष्ट्य आहेत, त्या प्रकारचे गुणवैशिष्ट्य असणारा तुम्ही बैल खरेदी करा किंवा त्या प्रकारचा बैल तुम्ही घेऊ शकता म्हणून असं.
बरोबर. मी ह्या बैला ह्याच्याविषयी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर बैल जर आदत बैलला आपण पळवायचं झालं, आता ओपनला पण आपला बैल पळतो त्यात काही विषय नाही, पण आदत बैलला पळवायचं झालं तर आता समजा आपण एखाद्या वासराला बैल द्यायचा झाला किंवा आपला बैल एखाद्यानं घालायचा विषय झाला तर आपला बैल एक आहे, दोन उड्या कमी जास्त बैल पण वासराला फॉल होऊन देत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. बर. बरोबर. फॉलो नाही,
बरं, आत्ताच्या अलीकडच्या मैदानात नियम चांगला आहे की फॉलला निकाल नाही, तर जे वासरू जरा स्पीडमुळे इकडं तिकडं किंवा लहान वय असते काय असते इकडे तिकडे होतं करून देत नाही.
निकाल नाही.
म्हणजे आदत बैलला जर बैल एखाद्याला घेऊन पळवायचा असला किंवा घरची चार वासरा आहे ती त्याच्यासाठी जर एखादा बैल घ्यायचा असला तर बैल फाटीला ठाम पाहिजे, दुसरी गोष्ट.
हम्म. बरोबर.
पण खाली बारक्या वासराबरोबर आदत बैलला पळताना बैल खाली शांत उभा राहिला पाहिजे.
बरोबर बरोबर.
ही दोन तीन गुण बैलाला असलं तर ती वासरू त्या पद्धतीने शिकून निघणार.
बरोबर.
जर कसं आहे जास्त स्पीडचा जर तुम्ही वासराला बैल घातला तर ती तुमची इच्छा पूर्ण करणारी एक दोन मैदान, तिथून पुढे दोन तीन मैदान झाली ती पळू शकत नाही.
हम्म.
का तर त्या मापचा बैल लागतो की गाडी बांधून आपल्याला वासराला न ताप होता गाडी गोलात ठेवली पाहिजे, तर त्या वासराला पुढे पळाय हुरूप राहणार आहे, ती जनावर पण चांगलं राहील.
गुलाला ठेवलं पाहिजे. आता मला एक म्हणायचं आहे की आता भरपूर लोक तुम्हाला बैल वगैरे मागत असतील आदतला वगैरे सुंदर बरोबर, तर ह्याच्यात काय असं तुम्ही ठरवून वगैरे देताय किंवा जर समोरच्याला बैलाला जर द्यायचे असेल तर तुम्ही ते जे व्हिडिओ वगैरे बघता किंवा त्याच्याबरोबर एखादा फेरा टाकून बघता त्याच्यानंतर देता, असं काय तुम्ही करता त्याच्यात?
बरोबर बरोबर. हा, म्हणजे आपण बैल पायऱ्याला देताना आपण कसं आहे, आता आपण जरी बैल आपला नाही नेला तरी आता आपण जे वगैरे बैल असतील आपण बैल सोडायला जातो किंवा आपले विवेक पाटील आहेत त्यांची सोडायला जातो किंवा जवळ मैदान असलं की आम्ही आपलं घरातला उद्योग बघून आपलं जातो मैदानाला, तर तिथं आपल्या लक्ष देतं ना ही वासरू आता आपले जे समजा संबंधित माणसं आहेत किंवा बाहेरचे आहेत तर लोक सगळी चांगलीच असतील.
बरोबर. त्यांच्याबरोबर. बरोबर. बरोबर.
जर खोंड ह्यो आपला कडन एखादा किंवा बैलाबरोबर आपल्या घातला तरी उजेडात जाऊ शकतो किंवा आपली जवळची माणसं आहेत बाबा काय ना आपलं संबंध ठेवण्यासाठी आपण बैल त्यांनी दिला पाहिजे, कमी जास्त पळेल हे होईल, पण आपण त्यांना जर बैल दिला तर आपला पण पुढे फायदा होऊ शकतो.
हम्म. बरोबर. बरोबर. बरोबर.
तर आपण काय करतो, दोन मैदान बघितला की तिसऱ्या मैदानात आपण त्यांना फोन आला बाबा येतो घेऊन, फक्त फाट्या बिट्या पुढे थांबाय जागा बघा, वासरू तुमचं चांगला आमचा बैल चांगला आहे, फाट्या बिट्या रस्ता असेल तर येतो घेऊन. दोन शब्दात पायर असतो आपला, तसं काय नाही की तुम्ही असंच केलं पाहिजे तुम्ही भाडं दिलं पाहिजे आणि ते आम्हाला लांबच पडते नाही.
जास्त हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे बैल पाहायला पाहिजे असं काय नाही,
चांगल्या मनानं बैल दिला की गाडी फायनल शंभर टक्के आमचा बैल तर ठेवतो, ही जी मला गॅरंटी दोनशे टक्के.
म्हणजे गॅरंटी आहे त्याच्यात. आता तुम्ही जर बघितलं सा की भरपूर ठिकाणी अशी लोक असतात, ते लोक काय करतात माहिती आहे का, जर गाडी गटाला बसले असेल, सेमीला जर बसले असेल तर आदतला बैल देते ती, नाहीतर बैल देत नाहीत. पण ह्यांनी जसं सांगितलं की बैलाचं तसं वैशिष्ट्य नाही की आता भरपूर ठिकाणी बैल वगैरे घेऊन जातात, मित्रासनी एक सहकार्य म्हणून त्या ठिकाणी ज्यावेळी जाते ते, त्यावेळी ती बैल बघतात बाबा की तुमचा जर बैल पळत असेल तर आपला बैल त्याच्यावर पळू शकतो आणि शंभर टक्के निकाल घेऊ शकतो त्याच्यात थांबून.
बैला बैला व्यतिरिक्त काय त्यांचं थांबू नये, वासरू वस्तू जर चांगली असेल तर त्यांची गोलात जावे अशी आपली पण अपेक्षा शंभर टक्के असते.
बरोबर, अपेक्षा आहे. मी पण अशी भरपूर मैदान बघितले सुंदरची की पंच्याण्णव टक्के सोनेभाऊ अशी मैदान आपले झाले तर त्याच्यात तो फायनलला शंभर टक्के आहेच, त्याच्यात असं नाहीच.
आहेच.
आता पेडगावला जर आपण बघितलं तर जवळजवळ मला वाटते बाराशे ते पंधराशे गाड्या आल्या होत्या, जवळजवळ एक हजार गाड्या नव्हत्या, त्याच्यात आपल्या बैलानं सहावा नंबर केला होता त्यावेळी.
एक हजार गाडी नोंद होती आदत बैल हो सहा नंबर आणि सेमी नऊ नंबर तासानं पब्लिकवर पडून म्हणजे नऊ नंबर तास आलो सेमीला आपल्याला अकरा गाड्या होत्या.
हम्म बरोबर
नऊ नऊ नंबर तासानं वासरू बाहेर बैल डावीनं गाडीवर टाकून सेमी पास केला.
बरोबर, म्हणजे बाहेर नव्हता, पब्लिक नव्हता सुंदर.
नाही तो शंभू बाहेर नव्हता आणि बैल गाडी होता आतमध्ये,
शंभूची आणि सुंदरची ह्याच्या अगोदर गाडी कुठे पळाली होती काय असं काय?
पण अकरा गाड्या होत्या सेमीला. हा तिथं विमानतळ मुंडेचं मैदान आहे ना तिथं त्याचा आपण त्याच्या आधी यांना म्हणजे फोन आला होता शेटचा, प्रकाश मोहिते गार्डीचे, पुन्हा गणेश भाऊंचा पण आला.
शंभूची आणि सुंदरची ह्याच्या अगोदर गाडी पळाली होती? बर बर बर
ते म्हणले आम्हाला तुमच्या रानात एक मातीचं रान चांगलं आहे, तिथं आपलं पाच सातशे फूट पल्ला बैल द्या.
हम्म
या म्हणलं वासरू घेऊन तिथं बैल घेऊन येतो. आपलं दोन शब्दात पायर झालं, तिथं गेलो, गाडी फायनलला राहिली, दोन नंबर केला.
बरोबर बरोबर
परत ते आपलं म्हणले पेडगावचं मैदान मोठं, आम्ही चार गाड्या नोंदवलेल्या, जिथं ह्या बैलाची गाडी सवय निघेल तिथं आपण पळवू.
बरोबर
तर म्हटलं आपल्यासाठी त्यांनी एवढं केलंय, आपल्या बैलासाठी चार गाड्या नोंद केलेल्या, सगळं नियोजन बरोबर आहे.
बरोबर बरोबर
पण आपला आजच्या ड्रायव्हर गाड्या ना की आपले ह्या बैलाचे असतील, येतो घेऊन म्हणलं.
बरोबर बरोबर
गेलो तिथं आधी मुंड्यात गाड्या पाहिलेली तो अंदाज होताच आपल्याला.
बरोबर
ड्रायव्हर म्हणलं आपलं त्याच वासरा आपली गाडी तिथं राहू शकते.
बरोबर
आम्ही अच्युत ड्रायव्हरचा पण जरा सल्ला घेतो की म्हणजे सगळं आपले संबंधित ड्रायव्हर जेवढे आपल्या बैलाची गाडी आणते ती त्यांना मी आधी फोन करतो, बाबा अमर असेल किंवा आबाजीवाडी सोन्या ड्रायव्हर असेल किंवा आपले आजचे ड्रायव्हर असतील किंवा आपले ठराविक आपल्या संबंधातले ड्रायव्हर, विचारतो बाबा ह्या वासराला आपलं नियोजन केलंय गाडी पळेल का, म्हणजे अंदाज शेवटी आपल्याला लय कळते असं समजायचं नाही, विचारून घ्यायचं काय त्यांना फरक पडत नाही.
नाही बरोबर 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 तेवढं सगळ्यांचे बरोबर हम्म हम्म घेतला पाहिजे त्याच्यात नाही
तर त्यांनी सांगितलेलं आपल्याला शंभर टक्के गाडी फायनल ठेवायचं माझं काम आहे, तुम्ही ते नियोजन करा.
करा नियोजन त्याचं.
दोन शब्दात त्यांनी सांगितले या वासरू घेऊन आपलं करूया.
बरोबर. जर तुम्ही आता बघितलं मित्रांनो तर त्याच्यात विषय असा आहे की जी कुठलं डिसिजन असेल ती स्वतः घेत नाही, ती कुठलाही निर्णय असू दे, म्हणजे घरात आबासने विचारतील, आप्पासने विचारतील, रेटरेजा बाकी सगळ्यासने विचारतील, जो कोण ड्रायव्हर वगैरे असतील ड्रायव्हरला विचारतील आणि त्याच्याप्रमाणे त्याच्यातून निर्णय घेतात की बाबा ही गाडी आपण पळवली पाहिजे का.
राहिली गाडी एक हजार फायनल, एक हजार गाड्यात पुढे ड्रायव्हर हे
म्हणून वैशिष्ट्य याच्यात एक चांगली गोष्ट आहे की ज्यावेळी आपली गाडी पळेल त्यावेळी फायनलला शंभर टक्के राहणार.
शंभर टक्के राहते, त्या काय विषय नाही.
म्हणजे जी कुठलं पण पूर्वनियोजन जे म्हणते ते पूर्वनियोजन जर घ्यायचं असेल तर आबांच्याकडून घ्यावं. म्हणजे एवढ्या वर्ष जर हिंद केसरी ह्याच्या क्षेत्रात जर जात असतील तर पूर्वनियोजनाचं बादशाह जर म्हणायला गेलं तर ते थोडक्यात आबाज म्हणता येतील. तर ह्याला आता सोनेभाऊ म्हणजे खाद्य वगैरे काय चालू आहे?
आपण बैल आणल्यापासून बैल फक्त शेंगदाणा पेंड, मका आटा आणि गव्हाटा एवढे तीनच गोष्टी खातो, दुसरं खातच नाही.
शेंगदाणे पण म्हणजे आता भरपूर लोकांचं सांगणं आहे की त्याला तूप चारलं पाहिजे, कोण म्हणते त्याला की अं, हे घातलं पाहिजे, गहू वगैरे घातलं पाहिजे, कोण काजू कोण बदाम ह्या गोष्टी घालतात, तर ह्या गोष्टीचा काय परिणाम होतो का त्याच्यावरती काय?
ती एक तुम्हाला सांग का, ही जनावर आहे, आपण माणूस आहे, त्याला जी योग्य तीच आपण दिलं पाहिजे.
बरोबर दिलं पाहिजे.
तर तू पण येईन तुम्ही दिलं तर ती त्या जनावराच्या म्हणजे त्याला ती नाहीच ना, ते आपली इच्छा आहे, आपलं शोक म्हणून आपण देतो त्याला, बाबा काय नाही आपण हाय आपण आहे त्या मापचं आपण घातलं पाहिजे.
शरीरासाठी. बरोबर. देत.
चालतंय, काय विषय नाही. आपलं तुम्ही आदत आहे तोवर तसले तुमचं काय असेल ते आपली इच्छा म्हणून आपलं एखाद्या बैलाला जीव असतो काय असतो घालू द्या, पण जे बैलाला जे पाहिजे तीच घातलं पाहिजे, त्याशिवाय बैलाची पुढं लाईफ नाही ना.
घाला त्याला. बरोबर. आता मला हे म्हणायचं होतं की सुंदर सारखा बैल जर आता भरपूर लोकांची इच्छा, आबांनी जसं मगाशी सांगितलं की सुंदर जसा पळतो तसा आमचा पण पळायला पाहिजे, आमचा पण हिंदकेसरी राहायला पाहिजे, ह्याच्यासाठी त्याच्या पाठीमागचं जे तुमचं कष्ट आहे ते असं काय तर लोकांना एक दोन शब्दात कष्ट सांगा की तुम्ही ह्या प्रकारचं जर कष्ट केलं पाहिजे, ते प्रकारचे कष्ट केलं तर तुमचा पण बैल चांगला पळेल, असं काय सांगशील? म्हणजे त्याला एक व्यायाम कुठला दिला पाहिजे, पोहणी कधी दिली पाहिजे, फेरे किती दिवसानंतर दिलं पाहिजेत, किती दिवसानंतर मैदानात बैल पळायला पाहिजे?
तुम्हाला एक दोन शब्दात सांगू का, आता जर बैल आपल्याला घरी ठेवून जर आपल्या नादासाठी पळवायचा असला किंवा आपल्याला बैल आपला नियोजन पळवायचा असला तर समजा आज आपण जास्त पल्ल्याला बैल तीन फेर पळालाय किंवा मातीचं रान होतं किंवा बैलाला एखाद्या वेळेस आता आता डबल नोंद नाही सोडा, पण एका वेळेस चार फेर झाला असलं काय असलं तर बैलाकडे बघून पण आपण पळवला पाहिजे.
बर. बरोबर बरोबर.
बाबा आज आपल्या बैलाला ताप झालाय स्वतः मालकाने जाणून घेतलं पाहिजे.
बरोबर.
मग ते शेवटी बघा ह्याला काय सांगता येत नाही की बाबा आज मला पळवलं उद्या पळवू नका.
सांगता येत नाही, मुक जनावर आहे.
मुक जनावर आपलं त्याच्याकडे बघत जर तुम्ही पळवचेला तर शंभर टक्के तो पळणार. तर आपलं काम काय आहे, फक्त त्याला जे काय लागेल ते द्यायचं, बरोबर. तर बाबा आपल्या बैलाला आज त्रास किती झालाय, बाबा एखादं पुढचं मैदान आलंय नाही केलं तर त्या पुढचं करू, पण ती मैदान न मार खाता त्या पुढच्या मैदानात सलग दोन मैदानात बैल गोलात राहिलं तर तुमचं पण नाव आहे, बैला बैलाचं पण नाव आहे, तुमच्या गाडीवर बसणाऱ्या ड्रायव्हरचं पण नाव आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तुम्ही जर गडबडीनं म्हणला काय नाही एखाद्यानं समजा या म्हणली बैल घेऊन जबरदस्त केली काय केली, पण आपला स्वतः निर्णय आपण ठाम ठेवला पाहिजे.
बरोबर.
आपण जर डायरेक्ट असं काय पण म्हणजे न विचार करता बैल घेऊन गेलो तर गाडी फायनल नाही राहिली तर आपल्याला त्याचा त्रास घरी आल्यावर होतो.
तिथे घेऊन गेलो तर त्याचा अर्थ नाही. म्हणजे कुठलं पण काम आहे ते.
याला आपण मागच्या मैदानात गुलालात होतो आणि ह्या मैदानात गाडीनं मार खाल्ला, ते नंतर विचार करण्यापेक्षा जर आधी केला तर बैल पण चर्चेत राहणार, तुम्ही चर्चेत राहणार आणि जास्तीत जास्त आपला बैल म्हणजे कमी कमी मैदान होईल तेवढा आपला बैल सेफ राहणार, म्हणजे त्याला काय त्रास होणार नाही.
बरोबर. नाव बनवणार, आत त्रास होणार नाही.
बैल सेफ तर तुमचं सगळ्यांना सेफ आहे.
म्हणजे बैलाचा विचार केला पाहिजे महत्वाचं.
जनावराचा विचार करून पळवलं तर शंभर टक्के तुम्हाला ते आशीर्वाद जास्तच लागणार.
बरोबर. आता
बिगर तासाचा पळवला की बैल राहिला मग समजा कोणाचाही असो,
कोणाचाही असू दे. आता काय आहे की भरपूर मैदानात कसं काय होतं की एक दोन दिवस झाले, एक दोन दिवस झाले की लोक मैदानात काढते, ते मैदानात काढल्यानंतर बैल राहत नाही, मग त्याची चर्चा चांगली असते पण बैल फायनलला न राहिल्यामुळे त्याचं नाव होत नाही. तर जसं यांनी सांगितलं त्याप्रमाणे त्याच्यात काय आहे की बैलाचे तुम्ही विचार केला पाहिजे, ते मुख्य जनावर आहे त्याला सांगता येत नाही त्या गोष्टी, त्या गोष्टीतून तुम्ही एक जाणून घेतलं पाहिजे बैल कुठं भरून पाहणार आहे. तुम्ही काय ज्यावेळी पळल त्यावेळी बैल पाहणारच आहे, पण त्याचा विचार जर तुम्ही केला आणि विचार करून जर पळवला तर शंभर टक्के होणार.
काय दररोज पण पळणार.
तर ह्या मताशी मी एकदम ग्राह्य आहे, कारण काय की भरपूर ठिकाणी मैदान झालेत की ज्या मैदानात जाईल त्या मैदानात शंभर टक्के सुंदरचा नंबर घेतलेलाच आहे त्याच्यात आणि त्या नंबरमध्ये राहिलेलाच आहे. तर आता ज्याप्रमाणे आपला आदतच्या मैदानात तो घेऊन पळतोया त्याप्रमाणे ओपनच्या मैदानात कुठल्या असा दिसेल का आपल्या एखाद्या मोठ्या मैदानात की ज्या मैदानात सुंदर पळताना शंभर टक्के दिसेल आणि त्या मैदानात आपलं काय नियोजन वगैरे आहे असं काय दिसेल का?
तुम्हाला एक सांगू का, आपण ह्यो बैल जास्तीत जास्त ओपनचे मैदान पडते ते आदतची पडते. जर यात्रेचं मैदान ओपनचं आमच्या भागात पडलं कुठं वीस पंचवीस तीस किलोमीटरच्या आसपास, तर आम्ही त्या यात्रेला फक्त बैल पळवतो.
हम्म. बर.
कारण आपल्याला माहित आहे, कारण आबांचा जुना अनुभव आहे की ही जुनी लोक मैदान रास्त घेते ती, तिथं किती जरी गाड्या एक हजार जमून आहे तर बारा तेरा जमून, मैदान रास्त असलं, व्यवस्थित नियोजन असलं, खाली सुट्टीचं म्हणा पुढं म्हणा किंवा निकाला जायचं, जुनी माणसं ॲक्युरेट वागतात ना आता, तर तसं असेल तर आम्ही शंभर टक्के तिथं बैल नेतो.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
नियोजन आबा आम्हाला सांगतात की बाबा काय नाही पोरांनो, ही मैदान चांगलं होईल, बाबा ओंडचं चांगलं होईल, बाबा कराडचं होईल, बाबा रेटऱ्याचं होईल, ते पुसेगावचं होईल, कोरेगाव, जिथं त्यांचा अनुभव जिथं जुना कामी आला तिथं आम्ही बैल घेऊन जातो.
ज्या ठिकाणी तिने अनुभव घेतलाय त्यावेळेचा.
जास्तीत जास्त म्हणजे एक नव्याण्णव टक्के काय अडचण येत नाही ओपनला जरी बैल नेला तरी. म्हणजे आम्ही मैदान करताना या आबांचा सल्ला घेतोच, ही मैदान आबा चांगलं होईल का, आम्ही तिथं बैल पळवायचं नियोजन करतोय.
बरोबर.
आबाने हो म्हणलं तर आम्ही पुढच्या पार्टीला सांगतो बाबा करूया नियोजन,
पळू दे एकत्र मग.
पळू दे.
आता जर तुम्ही बघितलं सा की आबांचा एक पहिला शाहीर म्हणून बैल होता, ज्या बैलाचं एकदम संपूर्ण महाराष्ट्रात नाव होतं. तर शाहीरबद्दल सोन्याभाऊ काही सांगशील म्हणजे की शाहीर जो बैल होता की त्याचं महाराष्ट्रात नाव होतं आणि त्यावेळी वैयक्तिक स्वतः आबा गाडीवरती ड्रायव्हर म्हणून स्वतः आबा बसत होते ते.
आबा बसत होतो.
आणि त्यावेळी भरपूर वेळा आबा म्हणजे हिंद केसरी बैल आपला त्यावेळेस झालेला भरपूर वेळा.
हो
तर त्या बैलाची आठवण म्हणून आजपर्यंत आपल्या गोट्यात जेवढी पण बैल आले ते त्या बैलाने आजपर्यंत नाव कधी कमवलं नाही, असं झालेलंच नाही.
बरोबर.
म्हणजे शाहीरनंच तुमचं जे नाव वगैरे असेल ते शाहीरनं वरती तुमचं नाव चांगलं लिहिलं, त्याच प्रकारचे नाव आता भरपूर बैल असतील, mahibya असेल, ठाकूर असेल, सुंदर असेल, केतन नवीन खरे तुमचा पक्ष असेल, ते त्याच्याप्रमाणे नाव चालूच आहे. तर म्हणजे शाहीरचा असा काय पायगुण असेल किंवा मग त्याच्याकडे काय असेल किंवा त्याच्याकडे त्यावेळी तुम्ही काय वगैरे बघितलं होतं असं काय?
नाव चालू. त्या बैलाच्या पायात आमचं म्हणजे आमच्या म्हणजे घराचा किंवा आप्पांच्या घराचा आमच्या घरात तो देवच होता थोडक्यात.
देवच होता.
ते आपला दिसाय बैल. आम्ही अजून सगळं इथं बैलाची म्हणजे स्थापना केली, तिथं रोज दर्शन घेतल्याशिवाय कोण छोट्या मोठ्या कामाला सगळं जात नाही.
जात नाहीत. म्हणजे जर तुम्ही बघितलं सा, हा बरोबर बरोबर बरोबर.
सुरुवातीपासून आमच्या घराचा म्हणजे देव तोच आहे.
म्हणजे बैलावरती प्रेम जर असावं तर ते फक्त पाहण्यापुरतं आणि बक्षिसापुरतं एवढं प्रेम नसावं. त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की बैलाची ह्या ठिकाणी त्यांनी म्हणजे ज्यावेळी बैल वगैरे वारला असेल त्यावेळी त्यांनी इथं पुरलाय, त्याचं दर्शन वगैरे घेतल्याशिवाय कोणत्या कामाला ते सुरुवात करत नाहीत. म्हणजे जर कोणत्या चांगल्या कामाची सुरुवात करायची असेल तर बैलाचं दर्शन घेऊन त्या प्रकारे त्यांची सुरुवात होती कामाची. आज शाहीरनं त्यांचं नाव केलं चांगलं, त्याचप्रमाणे चांगल्या मैदानात दुसऱ्या बैलांचे पण नाव होते त्याच्याबरोबर. तर आता सुंदर आपला पळतोय, त्याच्याबरोबर पक्षा पण पाळणार आहे. तर ह्याच्यानंतर दुसरी काही खरेदी वगैरे आपल्याकडे डोक्यात वगैरे आहे का असं की म्हणजे चांगला बैल वगैरे अजून काय खरेदी वगैरे आपण करणार आहे वगैरे असं काय आहे का काय?
आता कसं आहे माहिती आहे का, आता आबांनी सांगितलं तसं जेवढं आपल्याला झेपल तेवढंच आपण केलं पाहिजे.
बर. तेवढं करायचं.
आता आपल्याकडे पक्ष आपण खरेदी केलाय, बैलाचा पळतो अजून दोन तीन वर्ष बैलाचा काही विषय नाही.
बरोबर.
तर आपण अजून एक दुसरे पलीकडे बांधायचे आपलं आमच्या बंधुराजपाशी वासरलं, ती दोन पण आधी आपण घेऊन ठेवले आहेत.
बर. बर.
पक्ष्याने ही जोपर्यंत रुटीन लागते तोपर्यंत आपण उन्हाळी ज्यावेळी मैदान छोटे मोठे असतील तिथं आपण त्याने आपलं घेऊन जायचं, ट्रेनिंग द्यायचं काम चालू आहे. एका मागे एक बैल आम्ही आदत तीन वासरं आणि बैल चार बैल ठेवली. आपली जेवढी ताकद आहे म्हणजे सांभाळायची, आपलं व्याप सगळं, आपलं शेती बिती सगळं आपला बाकीचा उद्योग बघून तेवढं त्यातनं आपल्याला जेवढं होईल तेवढं आम्ही आता ठेवलं आपल्या कॅपॅसिटीनुसार.
ठेवलेले. बरोबर. बरोबर बरोबर. तर तुम्ही बघताय मित्रांनो, सुंदर आपल्या समोरच आहे, एकदम शांत आणि त्याचे स्वभावाचे एक वैशिष्ट्य असे आहेत की कुठल्या मैदानात गेला तर तो कधी कोणाला दमवत नाही, कोणाचा मारायचा वगैरे प्रकार असेल असल्या प्रकारचा प्रकार नाही कुठला. कुठल्याही मैदानात जाऊ दे, शांततेपूर्वक एकदम शांततेत राहणे आणि शांततेत आपलं पळ करणे, पळ करून घरी येणे. तर.